पालघर मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एका बाजूला वाढवण बंदर प्रकल्पाचे भूमिपूजन सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला मात्र विरोधी संघटना आणि महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे पालघरच्या वरोवर वाढवण येथे वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीसह वीस पेक्षा अधिक संघटनाने एकत्र येत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकार राज्य सरकार आणि जेएनपीएची अंत्ययात्रा काढली पंधरा हजारांपेक्षा जास्त पोलीस फौजपाटा घेऊन आज मोदी आले आहेत ते भूमिपूजन करून निघून जातील पण बंदराचं काम त्यांना भागातच करायचे आहे आम्ही कदापि होऊ देणार नाही असा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आमदार विनोद निकोले आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा यांनी दिला आहे वाढवण बंदरामुळे आमच्या माहितीप्रमाणे समुद्र किनाऱ्यापासून जवळपास सात किलोमीटर आतमध्ये हा पूर्णतः मातीचा भराव या समुद्राच्या पाण्यामध्ये केला जाणार आहे आज आम्ही परिस्थिती पाहतो या भागामध्ये जे काही कोलंबी प्रकल्प आहेत त्या कोलंबी प्रकल्पाचे जे बांध मातीचे जे टाकलेले आहेत या बांधांमुळे आज समुद्राची जेव्हा भरती येते तेव्हा हे पाणी आज आमच्या गावपाड्यामध्ये हे पाणी घुसायला लागलेलं ला। आहे आमच्या गावपाड्यामध्ये जे पिण्याच्या पाण्याचे जे, जे, जे बोरवेल आहेत या बोरवेलला खारट पाणी लागलेलं आहे ही परिस्थिती आज या फक्त फ्रंट प्रोजेक्ट आहे तर वाळवण बंदर झाल्या झाल्यानंतर या भागाची परिस्थिती काय होणार आहे या समुद्र किनाऱ्यावर साधारणतः दोन अडीच लाख जो मच्छीमार आहे जेएनपीटी असं म्हणत की दहा ते बारा हजार लोकांना नोकरी मिळेल दहा बारा हजार लोकांना नोकरी द्यायची आहे की अडीच लाख मच्छीमारांचा व्यवसाय आपल्याला टिकवायचा आहे हे आजच्या समोरचं आपलं मुख्य उदाहरण आहे आणि म्हणून गेल्या पाच वर्षापासून जेव्हापासून आम्ही विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो आता माझ्या जोडीला विक्रमगड मतदारसंघाचे आमदार आणि माझे सहकारी सुनील भुसारा साहेब इथे उपस्थित आहेत आम्ही नेहमी विधानभवनच्या पायऱ्यांवर बॅनर घेऊन आंदोलन केलं की वाढवण बंदर आम्हाला नको आहे तरी सुद्धा आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आज जसा आमदार साहेबांनी उल्लेख केला की साधारणतः पंधरा ते वीस हजार पोलीस हे संपूर्ण महाराष्ट्रातून या पालघर मध्ये आणले आहेत आणि हे हुकुमश पद्धतीने आजच्या हे बंदराचं उद्घाटन होणार आहे खरं म्हणजे जेव्हा आम्ही गावातून आम्ही निघालो तेव्हा आम्हाला असं दिसलं की प्रत्येक गाव गावपाड्यामध्ये पोलिसांचा फाटा लावलेला आहे आणि नागरिकांना गावातून बाहेर निघण्यात सुद्धा बंदी केलेला अशा प्रकारचे आजचं वातावरण हे पालघर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि म्हणून याच्यातून आम्हाला असं दिसतं की ब्रिटिश गेले नाही तर ते पुन्हा इथे आलेले आहेत असं मला वाटतं कारण की एवढं पोलीस फटा लावून जर लोकांना घरामध्ये बंदिस्त केलं असेल तर ही हुकुमशाही आणि हुकुमशाही पद्धतीने हे जे बंदराचं उद्घाटन होत आहे ते आम्हाला मान्य नाही आज आम्ही वरवर येथे या भागातील सर्व भूमिपत्र एकत्र आलेले आहेत आणि आम्ही निश्चित नोंदवणार आहोत जसं भुसारा साहेबांनी सांगितलं की उद्घाटन जरी झालं तरी वाढवण बंदर आम्ही होऊ देणार नाही ही आमची ठाम भूमिका आहे वाढवण बंदराचा जो काही उद्घाटन करायचा जो घाट घातला गेलाय सरकारकडून त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व विधानसभेचे माझे सहकारी आमदार विनोद निकोले आमचे सर्व सहकारी आम्ही इथे उपस्थित आहोत सर्व स्थानिक इथे उपस्थित आहेत आणि शासनाने ज्या पद्धतीने इथल्या भूमिपुत्रांची मुस्कट दाबी करून गावोगावी पोलीस यंत्रणा उभारून अनेक नाके वाडी वस्तीचे रस्ते अडवून लोकांना रोखलेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आज गुजरात तिकडे बोलत असताना मोदीजी या ठिकाणी येऊन हे उद्घाटनाचा घाट घालतायत हे अतिशय निंदनीय आणि या भागातील जनतेला उद्धवस्त करण्याचा घाट या वरण बंदराच्या या भूमिपूजामध्ये घातला जातोय त्याचा निषेध आम्ही करणारच कर, करतोय परंतु आज जरी उद्घाटन केलं तरी हे वरण बंदर आम्ही होऊ देणार नाही मोदीजी आज इथं प्रचंड फौजफाटा घेऊन आलेले आहेत दहा पंधरा हजार पोलीस घेऊन आलेले आहेत उद्घाटन करतील उद्या काम करताना त्यांना काम या ठिकाणी करायचं आहे ते आम्ही होऊ देणार नाही असा निर्धार आम्ही आजच्या दिवशी करतोय आणि शंभर टक्के आमची जिद्द आहे पाणबंद रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही